नमस्कार, मी आहे पूजा आणि Pooja's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज कोणतीही रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून आभार, कारण आपला आजचा हा चौथाच व्हिडिओ आहे चॅनल नवीन असल्यामुळे. पण तुम्हा सर्वांचं खूप प्रेम मिळालंय मला, सर्वांनी खूप मनापासून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचा खूप खूप आभार. असंच प्रेम करत राहा आणि Pooja's Kitchenला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा, एक वेगळंच मोटिवेशन येतं त्यामुळे. तर आता वळूया आपण आपल्या रेसिपीकडे, ती म्हणजेच एक छोटीशी हिंट. महाराष्ट्राची सुप्रसिद्ध रेसिपी तर आहेच, पण असं म्हटलं जातं की या डिशचा उगम जो आहे तो कोल्हापूरचा आहे, अर्थातच मिसळ पाव. कोल्हापूरची मिसळ ही नक्की फेमस आहे, पण पुणेरी मिसळ आणि नाशिकची मिसळ पण काही कमी फेमस नाही. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापूरचीच झणझणीत मिसळ, तर त्याचे साहित्य बघून घेऊया. तर यामध्ये घेऊया आपण ग्लासभरपेक्षा थोडंसं जास्त पाणी आणि त्यात टाकूया थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ. एक 4-5 मिनिटं आपण मटकी शिजवून घेऊयात. तर मटकीला थोडीशी उकळ आलेली आहे आणि मटकी शिजली आहे आपली. तर मिसळ मसाला आज आपण घरीच बनवणार आहोत. त्यासाठी एक साहित्य घेतले आहेत, ते म्हणजेच लवंग, मिरी, दालचिनी, धणे, तीळ, खसखस, जिरे आणि बेडकी मिरची. ते साहित्य आपण बघितलेलं, त्याला छान 2-3 मिनिटं भाजून घेतले आणि त्याचा पावडर करून घेतले. त्यातलं पाणी जे आहे ते आपण वेस्ट न करता गाळून घेऊयात, कारण आपल्याला पुढे तरी बनवण्यासाठी ती उपयोगी पडेल. आता कोल्हापूरची रेसिपी म्हणजे कांदा आणि खोबरं नक्की गॅसवरतीच भाजून घ्यायला लागेल, हो की नाही? कांदा आणि खोबरं रफली चॉप करून घेतलंय आणि त्यामध्येच आपण घालूया थोडेसे आलं लसूण, थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करून घेऊ. असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता फोडणीसाठी तयारी करूयात. थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल तापलेलं आहे तर त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात, जिरे 1 चमचा आणि थोडंसं हिंग. नंतर बारीक चिरून ठेवलेला कांदा. कांदा थोडा वेळ परतू द्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होत आलाय, तर आपण टाकूयात थोडा वाटण जे आपण केलं होतं. तुम्हाला जेवढी रिक्वायरमेंट वाटेल त्या हिशोबाने वाटण घाला. अगदी आवश्यक नाहीये की जेवढं वाटण आपण बनवलं आहे तेवढं संपूर्ण वापरलंच पाहिजे. छान मिक्स करून घेऊयात. थोडे एक 5 मिनिटं तरी त्याला परतून घेऊयात. ह्यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलाय, 2 चमचे लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छान तेल सुटलेलं आहे. मीठ चवीनुसार, कारण आपण थोडंसं मीठ सुरुवातीला मटकी उकळताना भी घातलेलं आहे. तर जे पाणी आपण मटकीचं काढून ठेवलं होतं, गरमच आहे, तर ते आपण थोडं थोडं आपल्या मिश्रणात घालू. जेवढी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी असेल त्याप्रमाणे पाणी ऍड करता येईल. पूर्ण पाणी ओतूनही जर आपल्याला पाणी कमी पडत असेल तर थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये ओतून घ्यावं. गरम पाणी यासाठी कारण तो तेलाचा लेअर जो येतो, तर्री किंवा तेलाचा तवंग, तो खूपच अमेझिंग वाटतो आणि टेस्ट खूप छान राहते. मेन म्हणजे तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तेलही सुटलेलं आहे, कारण मसाला छान भाजला गेलाय. आता त्याला उकळी आली की आपण त्यामध्ये मटकी टाकून घेऊया. मिसळची तरी तर उकळते आहे आणि जो सुवास येतो आहे तो अप्रतिम आहे, तोंडाला पाणी येईल असा आहे. तर बघूयात आता आपण त्यामध्ये मटकी घालू आणि मग वरून छान अशी कोथिंबीरची गार्निशिंग करूयात. 5 मिनिटं स्लो गॅसवर आपण उकळी येऊ दिलेली आहे. तेलाचा तवंगही सुटला आहे आणि छान हिरवीगार कोथिंबीरही घातली आहे. अगदी टेम्पटिंग अशी वाटते ही मिसळ. तर सर्व करून घेऊयात. ही कोल्हापुरी झणझणीत मिसळ रेसिपी तयार आहे आणि खूप उत्कृष्ट दिसते आहे, स्वादिष्ट वाटते आहे. ह्याचा आस्वाद तर नक्की घेतलाच पाहिजे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.